आजपासून महाराष्ट्रात शारदीय नवरात्रोत्सवाला उत्साहात सुरुवात झाली आहे. आदिशक्तीच्या विविध रूपांची पूजा करण्यासाठी राज्यभरातील प्रमुख मंदिरांमध्ये पारंपरिक पद्धतीनं घटस्थापना करण्यात आली आहे. याच निमित्तानं धार्मिक कार्यक्रमांची देखील रेलचेल सुरू आहे. या निमित्तानं भाविकांमध्ये देखील प्रचंड उत्साह आहे. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठं म्हणजेच kolhapurची महालक्ष्मी माता, tuljapurची भवानी आई आणि mahurची रेणुका माता आणि तसंच वणी इथल्या सप्तशृंगीच्या दर्शनासाठी भाविकांनी आज सकाळपासूनच अलोट गर्दी केली आहे. नवरात्रोत्सवाला आजपासून सुरुवात होते आणि प्रत्येक भाविकामध्ये प्रचंड उत्साह संचारलाय आणि आपल्या 3.5 शक्तिपीठांना भाविक दर्शनासाठी भेट देत आहेत. kolhapuraतील अंबाबाईचं मंदिर, tuljapuraतील तुळजाभवानीचं मंदिर, mahurमधलं रेणुका माता आणि nashikच्या वणीमधलं सप्तशृंगी मंदिरात भाविकांनी आज सकाळपासूनच गर्दी केली आहे.